सातवा सामना होईल तो म्हणजे महाराजा तारकर्ली मालवण वर्सेस वाडेगती बांदेवाडी देवगड. हे उद्याचं गणित आहे. उद्या दिनांक 2/2/2025 हे सर्व संघ उद्या 9 वाजता आपली हजेरी लावतील. आणि वेळेचं बंधन आहे मित्रांनो. आज 16 संघ खेळले आहेत. आता 5 वाजून 15 मिनिटं होत आहेत. हा सेमीफायनलचा सामना चालू होतोय. आज 16 संघ होते. खरोखरच सर्व कर्णधार, 16 संघाचे कर्णधार खेळाडू, मी VRCC cricket club Anandwadi Mumbai आपले आभार व्यक्त करतोय. तुमच्यामुळे ही क्रिकेट स्पर्धा पार पडते. तुम्ही वेळेचं भान राखलात. Harbour line, western line, central line या ठिकाणाहून कुठून कुठून सकाळपासून तुम्ही इथे आलात. तुमच्यामुळे ही स्पर्धा यशस्वी होते. जाऊया शेवटच्या सामन्याकडे. दोन्ही संघांना शुभेच्छा देतोय. कट्टा क्लब कट्टा आणि पहिला चेंडू, चांगला चेंडू, उजव्या यष्टी बाहेरचा चेंडू, यॉर्क चेंडू होता पण दिशा देतोय स्लिप मध्ये मनोज शिरवडकर त्या चेंडूला आणि पहिल्या चेंडूवरती आपल्याला चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या होते ती 4 धावा. चेंडू वाईट नव्हता पण बॅट्समनची मनोज शिरवडकरची नजर मात्र त्या ठिकाणी स्ट्रॉंग दिसली. चेंडूला दिशा दिली, स्लिपच्या दिशेने क्षेत्ररक्षक सुद्धा या ठिकाणी बीट झाला आणि हा चेंडू गेला चौकाराला. धावसंख्या बिनबाद 4. कल्पेश केरकर गोलंदाजी एंडवर. पुढचा चेंडू मनोज शिरवडकर साठी. पहा किती कलात्मक फटके खेळतोय. पहिला चेंडू ढकलून दिला स्लिप मध्ये, त्यानंतर उजव्या यष्टीच्या बाहेर येऊन फक्त चेंडूला दिशा दिली बॅटची आणि यष्टी रक्षकाच्या वरून या ठिकाणी दुसरा चौकार आणतोय. धावसंख्या होते ती 8 धावा. मोठे फटके मारायची गरज नाही आहे. सेमीफायनलचा सामना आहे. कालवी बंदर वर्सेस कट्टा क्लब कट्टा, दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. 2 चेंडूंवरती 8 धावा जमवतोय तो मनोज शिरवडकर आणि तेवढा कलात्मक खेळाडू आहे. मोठे फटके सुद्धा मारू शकतो, मनगटी फटके, पण चेंडूचं जर नजर गेली कुठे प्लेअर लावलेले आहेत त्या दिशेने फक्त त्या चेंडूला फक्त हे करतोय, बॅटला दिशा दाखवतोय असा हा फलंदाज. तिसरा चेंडू कमबॅक करतोय काय कल्पेश केरकर, पाहायला मिळेल. कल्पेश केरकर सुद्धा एक नावाजलेला गोलंदाज आहे. पुढचा चेंडू, सुंदर चेंडू, सुंदर चेंडू, कमबॅक करतोय. सेमीफायनलचा सामना, एक धाव जाते, पाहूया. आणि या तिसऱ्या चेंडूवरती एक धाव, धावसंख्या होते ती 9 धावा. 40+ चे ज्येष्ठ खेळाडू कोपरगावचे यांनी ही विकेट बनवली आहे सुगनाथ पाटील सरांनी. खरोखरच माती विकेट आहे, काळी मातीची विकेट आहे. गोलंदाज फलंदाज वर्चस्व गाजवतात आणि त्यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होत आहे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे. पुढचा चेंडू, काय चेंडू फेकतोय या ठिकाणी, दाद मागितली जाते पायचीची. सुंदर चेंडू आणि हा चौथा चेंडू निर्धाव. धावसंख्या 9 धावा, बिनबाद 9.
आणि स्ट्राईक एंड वरती पहिला चेंडू बीट होतोय मनोज शिरवडकर. 3 चेंडू खेळला, 9 धावा घेऊन गेला. मात्र अनिश मालवणकर पहिल्या चेंडूवरती बीट होतोय. कल्पेश केरकर गोलंदाजी एंडवरती दुसरा चेंडू फेकण्यासाठी तत्पर. फटका खेळायचा होता, चेंडू येतोय लॉंगॉनच्या दिशेने, एक धाव घेतली जाते, दुसऱ्या धावेसाठी नकार देतोय या ठिकाणी अनिश. धावसंख्या होते ती 10 धावा. पहिलं षटक चालू असताना पहिल्या 3 चेंडूंवरती 9 धावा, चौथा चेंडू निर्धाव, पाचव्या चेंडूवरती 1 धाव, शेवटचा चेंडू मनोज शिरवडकर 2 चौकारांनी खेळतोय असा फलंदाज. 3 षटकाचा सामना आणि सेमीफायनलचा सामना. पाहूया शेवटचा चेंडू, गोलंदाज कल्पेश केलकर, सामोरी फलंदाज आहे तो शिरवडकर. सुंदर चेंडू खोदून काढतोय चेंडू, चेंडू जातोय या ठिकाणी. पाहूया क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय आणि षटक क्रमांक 1 ची समाप्ती होते. धावसंख्या होते ती कट्टा क्लब कट्टा या संघाची बिनबाद 11 धावा. धन्यवाद, मी रजा घेतोय थोड्या वेळासाठी. येतोय उत्तमजी मुनगेकर.
धन्यवाद धनंजयजी मुनगेकर. सेमीफायनलचा सामना चालू आहे. आजच्या दिवसातला हा शेवटचा सामना असेल आणि पहिल्या फेरीमधील तब्बल 3 सामने जिंकून हे दोन्ही संघ आज या सेमीफायनलमध्ये दाखल झालेत. नवीन गोलंदाज येतोय तो धीरज राऊळ. सातत्याने चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी करतो. ज्या वेळेला संघ अडचणीत असतो त्यावेळेला अचूक मारा करणारा हा धीरज राऊळ आपल्या संघाची धुरा सांभाळतोय. वैयक्तिक कोट्यातलं पहिलं व संघाच्या वतीने दुसरं षटक हाताळतोय. समोर आहे तो मनोज शिरवडकर, एक नावाजलेला अष्टपैलू खेळाडू मनोज शिरवडकर सलामीची चांगली फलंदाजी करतोय. पहिल्या सामन्यामध्ये सुद्धा या ठिकाणी वारंवार चांगली फलंदाजी केली. या ठिकाणी चेंडू जातोय कव्हरच्या दिशेने, त्या ठिकाणी मिसफील्ड होतोय. एक धाव तर नक्कीच मिळते, दुसरी धाव घेण्याचा कोणताही प्रयत्न नाही अनिश आणि मनोज शिरवडकर यांच्याकडून. अनिश हा सुद्धा चांगला फलंदाज आहे. मागच्या सामन्यामध्ये तब्बल ज्या वेळेला संघाला गरज होती त्यावेळेला षटकार आणि चौकार खेचून आपल्या संघाला विजयापर्यंत नेण्यासाठी मार्ग सोपा करून दिला. तोच अनिश मालवणकर या ठिकाणी कट्टा क्लब कट्टा या संघाचा खेळाडू खेळण्यासाठी सज्ज होतोय. समोर आहे तो धीरज राऊळ. पुन्हा एकदा धीरज, सुंदर चेंडू, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न जरूर होता, मात्र बॅटचा आणि बॉलचा काही संपर्क नाही. निर्धाव चेंडूची गणना केली जाते. बाकीचे सोपस्कार या ठिकाणी यष्टी रक्षक जयदेव केळुसकर पूर्ण करतायत. निर्धाव चेंडूने संघाची धावसंख्या मात्र स्थिरावते. संघाची धावसंख्या होते ती 12 धावा. युवराज सिंग याचा जर्सी नंबर या ठिकाणी 12 या धावसंख्येवरती संघ येऊन थांबतोय. या ठिकाणी पायाला चेंडू लागून या ठिकाणी एक धाव पूर्ण होते. पंचांचा इशारा येणं बाकी आहे. पाहायचंय लेग बायच्या स्वरूपात या ठिकाणी एक धाव प्राप्त केली जाते ती कट्टा क्लब कट्टा या संघाच्या बाजूने. संघाची धावसंख्या पोहोचते ती 13 वरती. धीरज राऊळ या ठिकाणी पहिल्या पहिल्या षटक जरी थोडंसं महागडं ठरलं असलं कल्पेशचं, त्यानंतर धीरज राऊळ आपल्या संघाला कमबॅक करवून देतोय आणि संघाला 13 धावसंख्येवरती रोखण्यामध्ये यशस्वी ठरतोय तो विठ्ठल रखुमाई कालवी बंदर या हा संघ. पुन्हा एकदा मोठा फटका या ठिकाणी झेल होऊ शकतो आणि तेवढाच चांगला झेल या ठिकाणी टिपला जातोय. लॉंग ऑनचा क्षेत्ररक्षक झेल टिपतोय. मनोज शिरवडकर याची खेळ या ठिकाणी समाप्त होते. संघाला मिळालेला पहिला हादरा या दुसऱ्या षटकाचा खेळ चालू असताना आणि धीरज राऊळ या ठिकाणी यश संपादन करतोय. चांगला झेल टिपला त्या ठिकाणी तिथे असलेला क्षेत्ररक्षक नितेश केळुसकर याने. नक्कीच कालवी बंदर या संघाच्या विरोधात मी मगाशी सुद्धा सांगितलं, जर विजय संपादन करायचा असेल तर 40 ते 45 धावसंख्या उभारावी लागेल, कारण की या संघामध्ये अनेक नामवंत खेळाडू आपल्याला खेळताना पाहायला मिळत आहेत आणि एक मोठी फलंदाजांची फळी या संघाकडे उपलब्ध आहे. त्यामुळे 40 ते 45 धावा या संघाला करणं गरजेचं असेल. 13 या धावसंख्येवरती पहिला गडी बाद झाला. या ठिकाणी मनोज शिरवडकर आपल्या संघासाठी ज्या वेळेला गरज होती त्यावेळेला मोठा फटका मारण्याच्या प्रयत्नामध्ये लॉंग ऑन करवी या ठिकाणी बाद ठरवला जातोय. नवीन फलंदाज येतोय तो संदीप पराडकर. हा सुद्धा एक अष्टपैलू खेळाडू आहे, नावाजलेला खेळाडू आहे. कट्टा क्लब कट्टा या संघाच्या बाजूने खेळताना पाहायला मिळेल. या मोसमामध्ये सुंदर चेंडू चेंडू टप्पा पडल्यानंतर थोडासा खाली राहतोय आणि त्याचीच परिणती की काय आपल्याला चेंडू निर्धाव जाताना पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची गणना होते, धावसंख्या मात्र स्थिरावते. धावसंख्या होते ती 13 धावा. संदीप पराडकर समोर येतो. धीरज राऊळ आतापर्यंत चांगली गोलंदाजी, चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी करण्यामध्ये यशस्वी ठरतोय. पुन्हा एकदा संदीप, आता मात्र पुन्हा एकदा संदीप याच्या बॅटच्या पट्ट्यामध्ये चेंडू येत नाहीये. दुसऱ्या षटकाची सांगता होते. दोन षटकांच्या सांगते अखेर संघाची धावसंख्या होते ती नाममात्र 13 धावा. फक्त या षटकामध्ये दोनच धावा दिल्यात त्या धीरज राऊळ याने. काय गोलंदाजी केली. सेमीफायनलचा सामना चालू आहे आणि या सेमीफायनलच्या महत्वपूर्ण सामन्यामध्ये अतुल शिरवडकर असेल, माफ करा मनोज शिरवडकर असेल किंवा अनिश मालवणकर असेल, संदीप पराडकर असेल, यासारख्या मोठ्या फलंदाजांच्या समोर या ठिकाणी अशी गोलंदाजी करणं म्हणजे चांगलं मोठं काम समजावं लागेल. या ठिकाणी अजूनही अनेक खेळाडू खेळायचे बाकी आहेत. त्यामध्ये विकी कडू काय झेल टिपलाय आज देवगड तालुक्यामधील प्रत्येकाच्या स्टेटसला तो झेल आपल्याला आतापासून पाहायला मिळतोय. उर्वरित आणखी 8 दिवस तरी तो झेल आपल्याला नक्कीच आठवण करून देईल, कारण की तो झेल नव्हता, ती तब्बल मॅच होती. त्या मॅच मध्ये अजित बांदकरचा झेल हा निर्णायक ठरला. पुन्हा एकदा अभिषेक सुंदर चेंडू, फुलटॉस चेंडू होता. बॅटची कडा घेऊन या फुलटॉस चेंडूला सीमारेषे बाहेर पाठवणं गरजेचं होतं, मात्र अनिश अयशस्वी ठरतोय आणि अनिश झेल बाद होऊन तंबूत परततोय. काय झेल टिपतोय यष्टांच्या मागे जयदेव केळुसकर. जयदेव केळुसकर हा सुद्धा एक अष्टपैलू खेळाडू म्हणून गणला जायचा. चांगली भेदक मारा करणारी गोलंदाजी त्याच्याकडून पाहायला मिळायची, मात्र थोडंसं या ठिकाणी अनफिट होतोय. पायांमध्ये या ठिकाणी थोडंसं काहीतरी दुखापत त्याला होते आणि त्यामुळे उर्वरित स्पर्धांमध्ये तो गोलंदाजी करत नाहीये. मात्र आपल्या फलंदाजीने आपल्या सर्व क्रीडा रसिकांना या ठिकाणी मोहून टाकतोय तो जयदेव केळुसकर. संघाला मिळाला दुसरा हादरा अनिश याच्या स्वरूपात. नवीन फलंदाज मैदानाने पावलं टाकतोय तो कट्टा क्लब कट्टा या संघाच्या बाजूने. श्रेयस नवीन फलंदाज येतोय. श्रेयस पाहायचंय, श्रेयस कदम सारखी फलंदाजी करतोय का तो श्रेयस. उद्याच्या सामन्यांमध्ये आनंदवाडी या संघाकडून ओमकार धुरी सारखा एक मोठा अष्टपैलू खेळाडू ज्याने डोंबिवली असेल किंवा संपूर्ण या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली मोठमोठी मैदानं ज्याने गाजवली, काय झेल टिपलाय. खरोखरच कालवी बंदर या संघाचं कौतुक करावं लागेल आणि हा संघ अर्धा सामना जर कुठे जिंकत असेल तर तो त्यांच्या क्षेत्ररक्षणामुळे जिंकतो, याचं या ठिकाणी प्रचिती आपल्याला येते. मी ओमकार धुरी यांचा या ठिकाणी इतिहास सांगू इच्छितो. 4 चेंडूमध्ये 22 धावा हव्या असताना देवबाग असेल, तारकर्ली असेल, अशा मोठमोठ्या संघांच्या विरुद्ध ज्याने आपल्या संघाला विजय संपादन करून दिला आणि म्हणूनच की काय या डोंबिवलीच्या त्या मैदानावरती खेळण्यासाठी हजर होतोय तो ओमकार धुरी. उद्याच्या दिवसामध्ये स्क्रीनवरती आपल्याला पाहायला मिळेल. मोठमोठे षटकार चौकार आपल्याला त्याच्या माध्यमातून, त्याच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळतील. पुन्हा एकदा अभिषेक या ठिकाणी दुसरा गडी बाद होतोय. हॅट्रिक ऑन हॅट्रिक पाहायला मिळतोय तो अभिजित केरकर. पाहायचंय अभिषेक या ठिकाणी हॅट्रिक साकारतोय का? सुंदर चेंडू विकी कडू यांच्या बॅट मधून एक नेत्रदीपक फटका पाहायला मिळतोय. कव्हरच्या रिजन मधून चेंडू सीमा पार होतोय 4 धावांसाठी. काय फटका सजवलाय विकी कडू याने, खरोखरच कौतुक करावं लागेल. आताच विवाह बंधनात अडकलाय तो विकी कडू. अलीकडेच 2 महिन्यापूर्वी त्याचा विवाह संपन्न झाला आणि असे फटकेबाजी करतोय की खरोखरच कौतुक करावं लागेल. अनेक क्रिकेट चाहते त्यांच्या लग्नासाठी उपस्थित होते. पुन्हा एकदा अभिषेक केरकर समोर आहे तो विकी कडू. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा हॅट्रिक या ठिकाणी साकारतोय. मला वाटतं ओव्हर हॅट्रिक होते ती अभिषेक राहुल याची. विकी कडू सारखा मोठा फलंदाज बाद होतोय, माघारी परततोय आपल्या संघासाठी. एक चौकारानिशी या ठिकाणी 4 धावा संपादन करून विकी कडू. संघाची धावसंख्या होते ती 17 धावा. संघ थोडासा अडचणीत आहे. 17 म्हणजे खतरा. आता हा खतरा कोणत्या संघासाठी उद्भवतोय ते पाहावं लागेल, कारण की शेवटचे काही चेंडू शिल्लक आहेत आणि या शेवटच्या चेंडूंवरती पाहायचंय किती धावसंख्या साकारतोय तो कट्टा क्लब कट्टा हा संघ.
ए बॅट्समन कोण गेलो नवीन? प्रणव नवीन फलंदाज जातोय तो प्रणव एक डावखुरा फलंदाज आहे. मगाच्या सामन्यामध्ये 6 चेंडूमध्ये 2 धावांची गरज होती आणि प्रणव याने या ठिकाणी थोडासा सामना या ठिकाणी जवळ आणला होता आणि नक्कीच चव्हाटेश्वर पिरवाडी हा संघाने सुद्धा चांगली टफ फाईट दिली आणि शेवटच्या या सामन्यामध्ये कट्टा क्लब कट्टा या संघाने विजय संपादन केला. समोर आहे अभिषेक राऊळ, पाहायचा आहे प्रणव काय करतोय आपल्या संघासाठी. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, चेंडू निर्धाव जातोय या ठिकाणी. पाहायचंय कोण रेस जिंकतोय आणि जयदेवच्या विरोधात रेस जिंकणं म्हणजे अशक्य या ठिकाणी असेल. आणि 3 षटकांचा खेळ समाप्त होतोय. एक चेंडू माफ करा शिल्लक आहे. पाहायचंय एक चेंडू खेळण्यासाठी कोणता खेळाडू मैदानात जातोय. नवीन फलंदाज जातोय. गौरव हा नवीन फलंदाज मैदानामध्ये जातोय. शेवटचा चेंडू खेळण्यासाठी सज्ज असेल तो संदीप पराडकर. या शेवटच्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न राहणार आहे संदीप याचा, कारण की संदीप हा एक मोठा फलंदाज आहे. मगाच्या सामन्यामध्ये क्वार्टर फायनलच्या सामन्यामध्ये सुद्धा त्याने एक मोठा षटकार मारला होता. तो संदीप पराडकर पाहायचा आहे कशा प्रकारची फलंदाजी करतोय. समोर आहे तो धीरज, माफ करा अभिषेक केरकर. शेवटचा निर्णायक हाणामारीचा चेंडू आणि त्या चेंडूवरती निर्धाव चेंडू टाकला जातोय आणि धावचीच्या स्वरूपात या ठिकाणी खेळी समाप्त होते आणि 3 षटकांचा खेळ समाप्त होतोय. जिंकण्यासाठी हा सेमीफायनलचा महत्वाचा सामना कालवी बंदर या संघाला आव्हान असेल ते 18 धावांचं. यानंतरचं समालोचन करतील खास गावावरून दाखल झालेले sindhudurg जिल्ह्यातील या ठिकाणी ज्यांना कुणाल दाते संबोधलं जातं ते आमचे मित्र सन्माननीय या ठिकाणी उत्तमजी मुनगेकर या ठिकाणी समालोचन करतील आणि मी निलेश ढोके या आजच्या दिवसापुरती आपली रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद निलेश. सेमीफायनल क्रमांक 1 आम्ही तुमच्या समोर घेऊन आलो आहोत. विजयी 18 धावांचं लक्ष पार करायचं केळूस वेंगुर्ले या टीमच्या माध्यमातून. 18 चेंडू असतील आपल्याकडे आणि 18 चेंडूवरती 18 धावा बनवायच्या आहेत. एका बाजूला देवगड तालुक्यातील ताकदवान संघ कट्टा क्लब कट्टा, तर दुसऱ्या बाजूचा विचार केला तर केळूस वेंगुर्ले तालुक्यातील ताकदवान संघ. दोन्ही संघ ताकदवान आहेत, परंतु इथे कुठेतरी धावसंख्या कमी केली आहे केळूस या टीमने. सलामीची जोडी मैदानात दाखल होईल केळूस या टीमच्या माध्यमातून. आणि आनंदवाडी चॅम्पियन ट्रॉफीचे जे लाईनमन आहेत त्यांनी खुर्च्या घेऊन ही मॅच संपल्यानंतर आमच्या मुख्य व्यासपीठाच्या समोर यायचे. सर्वच्या सर्व लाईनमनने, आयोजकांनी सर्व खुर्च्या घेऊन आमच्या मुख्य व्यासपीठाच्या समोर यायचे. सलामीची जोडी मैदानात दाखल झाली आहे. येस, सेमीफायनल क्रमांक 1, 18 धावांचं लक्ष. ते स्ट्रायकिंग एंडला मिस्टर नितेश केळुसकर दिसेल. जयदेव कदम नॉन स्ट्राईक एंडला. ओव्हर क्रमांक 1, मिस्टर संदीप राऊंड विकेट मारा करतोय पंचांच्या डावीकडून. पंचांचा सिग्नल येतोय. इथे मॅचला सुरुवात होते. 18 चेंडू 18 धावांची आवश्यकता. सेमीफायनल क्रमांक, चांगला चेंडू, स्विंग अँड मिस, थोडंसं अपील जास्त होतंय आणि यावर मात्र येस डिसिजन पेंडिंग आहे. पाहायचंय पहिलाच धक्का बसलाय की काय इथे केळूस टीमला. चांगली गोलंदाजी, गुडलेंथवरती टप्पा पडल्यानंतर चेंडूने बाहेर वळण घेतलंय आणि इथे सेफ असेल बॅटर. निर्धाव चेंडूची सांगता होते. चांगली गोलंदाजी संदीपच्या माध्यमातून. उंचीचा फायदा उठवावा लागेल, आक्रमक गोलंदाजी करावी लागेल.
इथे पहिल्या ओव्हरमध्ये धावा रोखाव्या लागतील किंवा गडी बाद करावे लागतील, प्रेशर टाकावा लागेल कट्टा टीमला या मॅचमध्ये जिंकायचं असेल तर. परंतु केळूस संघ हार मानणारा नाहीये. चांगला चेंडू आला तर कार्पेट चेंडू पाहायचंय, डीपमधून क्षेत्ररक्षण येतोय, तोपर्यंत काऊ कॉर्नरच्या दिशेने एकच धाव ऍड केली जाईल. टीमचं खातं खोललं गेलंय, स्वतःचं खातं खोलतोय नितेश. टीमची धावसंख्या 1. पहिल्या ओव्हरचा खेळ चालू आहे. आक्रमण इथे करावं लागेल. संदीप चांगली गोलंदाजी करतोय, राऊंड विकेट मारा करतोय. जयदेव केळुसकर येईल, ज्याला अजून आपलं खातं खोलायचं आहे तो बॅटर असेल. सेमीफायनल 1चा थरार आम्ही तुमच्या समोर घेऊन आलो आहोत. एका बाजूला देवगड तालुक्यातील ताकदवान संघ कट्टा क्लब कट्टा, तर दुसऱ्या बाजूचा विचार केला तर वेंगुर्ले तालुक्यातील केळूस हा संघ. दोन्ही संघ ताकदवान आहेत. चांगली गोलंदाजी इथे पाहायला भेटते. आता आक्रमण चढवलंय, पाहायचंय काऊ कॉर्नरचा क्षेत्ररक्षक येतोय डीप मधून, तोपर्यंत इथे अप्रतिम झेल पकडलाय गौरव गावकर. इथे डीप मधून आलाय आणि तोपर्यंत झेल पकडलाय आणि पहिला मोठा मासा गळाला लागतो इथे. Jaydev Keluskar back to pavilion. टीमला बसलेला पहिला आदरा. टीमची धावसंख्या 1ला 1ला 1. अशी खराब सुरुवात पाहायला भेटते. जयदेव इथे आउट होतोय, झेल पकडलाय गावकरने. काऊ कॉर्नरवरून अप्रतिम झेल पाहायला भेटला. पुढे भरपूर झेल होता, परंतु इथे अंदाज घेतला, शेवटपर्यंत नजर ठेवली आणि गावकरने हा झेल पकडलाय. नवीन बॅटर सध्या मैदानात दाखल झालाय, अभिषेक केरकर हा नवीन बॅटर सध्या मैदानात दाखल झालाय. तो सध्या स्ट्रायकिंग एंडला दिसेल. नितेश नॉन स्ट्राईक एंडला. संदीप गोलंदाजी मार्कवर राऊंड विकेट मारा करतोय. मॅचला सुरुवात. चांगला चेंडू, स्विंग आणि मिस. पुन्हा एकदा टॅप करण्याचा प्रयत्न, पॉइंटला चेंडू ढकलायचा होता, परंतु बॅट आणि चेंडूचा संपर्क होत नाहीये. निर्धाव चेंडूची सांगता होते. चांगली गोलंदाजी ते पाहायला भेटे संदीपच्या माध्यमातून. अतिशय चांगली दर्जेदार गोलंदाजी कट्टा क्लब कट्टा टीमच्या माध्यमातून. लक्ष छोटं आहे, परंतु इथे मेहनत कष्ट करावे लागतील. आज ताकदीनिशी दोन्ही संघ उतरलेत सेमीफायनल क्रमांक 1 मध्ये. बॅटर तयार, शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न, कव्हरला चेंडू दिलाय, उडवलाय, क्षेत्ररक्षक आहे इथे डीप मध्ये, झेल सुटलाय. चुकीला माफी नाहीये. कॅच विन मॅच म्हटले जातोय आजच्या दिवसातील. प्रणवकडे कॅच, परंतु इथे एक्स्ट्रा कव्हरला झेल सुटलाय. टीमची धावसंख्या 2 ने पुढे जाईल. संदीप गोलंदाजी मार्कवर शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न, पॉइंटला दिशा दिली आहे. नो मॅन्स लँड मध्ये वेगवान चेंडू जाईल बाउंड्री लाईनच्या पलीकडे चौकारासाठी SDJ.
येस, पहिल्या ओव्हरचा खेळ संपलाय आणि पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या 1ला 7 अशी परिस्थिती आहे. समीकरण राहिलंय 12 चेंडू 11 धावांची आवश्यकता. मॅच संपलेली नाहीये. दोन्ही संघ शेवटच्या ओव्हरच्या शेवटच्या चेंडूपर्यंत मॅच सोडणार नाहीये. नवीन गोलंदाज कट्टा क्लब कट्टा टीमच्या माध्यमातून दुपारच्या सत्रामध्ये अष्टपैलू कामगिरी केलेला गोलंदाज अनिश मालवणकर येतोय. ऊर्ध्व विकेट मारा करेल पंचांच्या उजवीकडून. त्याच्या विरोधात सलामीचा बॅटर नितेश केळुसकर. मोठा फटका स्ट्रेट ड्राईव्हला पाहायचंय, झेल होईल का? आणि इथे अप्रतिम झेल पकडलाय स्ट्रेट ड्राईव्हला. काय झेल पकडला इथे श्रेयसने. लाल टी शर्ट परिधान केलंय, परंतु अगदी लॉंग ऑन वरून इथे धावत आला. स्ट्रेट ड्राईव्ह आमच्या मुख्य व्यासपीठाच्या समोर येऊन जजमेंट घेतली आणि अप्रतिम झेल पकडला. इथे मात्र सलामीचा Nitesh Keluskar back to pavilion. वर्चस्व गाजवलंय कट्टा क्लब कट्टा टीमने. अनिशचं कौतुक करावं लागेल. भरपूर सामन्यांचा अनुभव नाहीये, पण काय गोलंदाजी केली आहे. मागच्या मॅचचा हिरो आहे, मागच्या मॅचचा मॅन ऑफ the match सुद्धा त्याने पटकावलाय आणि तशाच पद्धतीची कामगिरी करताना दिसतोय. नवीन बॅटर सध्या मैदानात दाखल झालाय, प्रांजल इथे पाहायला भेटेल. संघ अडचणीत आहे, परंतु दोन्ही संघ मॅच सोडणार नाहीयेत. भरपूर मजा येईल शेवटच्या ओव्हरच्या शेवटच्या चेंडूपर्यंत. अनिश चांगला चेंडू, मोठा फटका सजवला इथे काऊ कॉर्नरच्या डोक्यावरून हवाई सफर, चेंडू आउट ऑफ पार, षटकार जातोय. प्रांजलने आल्या आल्या आक्रमण चढवलंय. अनिशच्या खराब गोलंदाजीवरती, खराब चेंडूवरती या ठिकाणी आक्रमण चढवलंय. काऊ कॉर्नरच्या डोक्यावरून षटकार ठोकलाय. या षटकाराच्या साहाय्याने टीमची धावसंख्या वाढेल 13ला 2, 13ला 2. मागच्या मॅच मध्ये प्रांजलने सुद्धा मॅन ऑफ the match घेतली आहे. तो बॅटर इथे दिसतोय. आता मात्र चांगला चेंडू, अलाउन the carpet चेंडू स्ट्रेट ड्राईव्हला आहे, धावा मिळणार नाहीये. 30 यार्ड सर्कल मध्ये काय क्षेत्ररक्षण केलं इथे कट्टा क्लब कट्टा टीमने. टी फॉर टॅट जशाक तसं उत्तर दिलंय अनिशने. अनिशच्या अगोदरच्या चेंडूवरती षटकार खेचला, त्यानंतर अनिशने इथे रोखलंय प्रांजलला. प्रांजल सुद्धा कमी नाहीये, मागच्या मॅचचा हिरो आहे. परंतु या ठिकाणी चांगला चेंडू, स्विंग आणि मिस. टप्पा पडल्यानंतर इथे मिडल स्टिक वरून चेंडू थेट यष्टी रक्षकाच्या हातामध्ये जाऊन विसावतोय. गुडलेंथवरती टप्पा पडल्यानंतर किंचितसा बाउन्स झाला, परंतु इथे गती कुठेतरी कमी पाहायला भेटली अनिशची.
8 चेंडू 5 धावा, मॅच संपलेली नाहीये. 2 चेंडू डॉट फेकावे लागतील. अनिशला क्षमता आहे, सकाळच्या सत्रापासून चांगली गोलंदाजी केली आहे. एका मॅचमध्ये मॅन ऑफ the पुरस्कार त्याला सुद्धा मिळालाय, तो सुद्धा चांगली गोलंदाजी करतोय. हा चांगला चेंडू मिड विकेटला जाईल, सीमारेषा पलीकडे षटकारासाठी विजयी षटकार मारतोय आणि सेमी फायनल मधला क्रमांक 1 मध्ये विजयी होतोय केळूस. म्हणजेच काय तर मेगा फायनल मध्ये प्रवेश करणारा पहिला संघ इथे केळूस या ठिकाणी पाहायला भेटतोय. आणि या मॅच मध्ये अभिषेक केरकर याला मॅन ऑफ the match चा पुरस्कार देऊन सन्मानित केलं जाईल. 6 धावा आणि 3 गडी बाद केले आहेत. अष्टपैलू कामगिरी इथे पाहायला भेटली आहे अभिषेक केरकरच्या माध्यमातून. आमचे जे संयोजक आहेत आनंदवाडी चॅम्पियन ट्रॉफी मुंबईचे, त्याने चेअर्स घेऊन यायचे आहेत या ठिकाणी आमच्या मुख्य व्यासपीठावरती चेअर्स आणायचे आहेत. सर्वच्या सर्व आयोजकांना विनंती असेल. आणि केळूस संघाचा man of the match Abhishek Kerkar याला या ठिकाणी सन्मानित केलं जाते. मी अभिषेक केरकरला मुख्य व्यासपीठावरती.